Nirbhid Swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यात काल सायंकाळी अचानक गारपीट आणि अवकाळी पाऊस झाला. हवेमुळे घरावरील टीन पत्रे उडून गेले, जनावरे सुद्धा दगावले. गारपीटमुळे पिकांचे नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. या भागातील कांदा, मका, ज्वारी, भाजीपाला, संत्रा, आंबासह इतर पिकांचे नुकसान झाले. खामगाव तालुक्यातील धोरपगाव, वडजी, भेंडी, बेलखेड, कवडगाव, अंबरगड, चिचखेड, काळेगाव, दिवठाणा, वरणा, रोहणा, निमकवळा या परिसरातील पिकांचे अतोनात नुकसान झाले. मंगळवारी दुपारी अचानक गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. त्यामुळे मका, ज्वारी, कांदा, गहू, केळी बागांचे नुकसान झाले. गहू, ज्वारी, मका सोंगणीला आले आहे. काही शेतकऱ्यांची सोंगणी आटोपली असून बहुतांश शेतकऱ्यांची सोंगणी बाकी आहे. आठ दिवसात पीक घरामध्ये येणार होते, मात्र त्यापूर्वीच झालेल्या गारपिटीने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावलाय. शेतकरी आणि फळ उत्पादक चिंतेत पडले, त्यामुळे उत्पादनात घट येणार आहे. या आठवड्यात तीन ते चार दिवसांपासून ढगाळ हवामानामुळे पिकांवर किडी आळ्यांचा प्रादुर्भाव वाढू लागलाय. यंदा अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिके शेतकऱ्यांच्या हातून गेली आहेत. संकटांची मालिका शेतकऱ्यांची पाठ सोडायला तयार नाही. अवकाळीने पिकांचे अतोनात नुकसान झाल्यानं परिसरातील शेतकरी हैराण झालेत.
मी ज्ञानेश्वर पुंजाई वाघ, वरणा शिवारातून बोलत आहे. आमच्या इथे काल अचानक झालेल्या पावसामुळे खूप प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. मका, ज्वारी, केळी, कांदा या सर्वच पिकाचे अतोनात नुकसान झाले. पहिले कापूस आणि सोयाबीनला भाव नसल्यामुळे तेही घरात पडेल आहे. तरी सरकारनं आमच्या पिकाची तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर मदत करण्यात यावी ही आमच्या शेतकऱ्यांकडून अपेक्षा आहे.
गारपीट झाली होती का काल?
गारपीट झाली, गारपीट पण झाली, वारा उधाण पण होतं आणि पाणी झालं.
पिकाची अवस्था काय झालेली आहे?
पिकाची अवस्था डायरेक्ट जमीनदोस्त झालेला आहे.
जमीन
पीक काहीच कामाचं नाही. पीक भरणे.
आपल्या भागात कोणत्या कोणत्या पिकाचं हे घेतलं जाते, उत्पन्न घेतलं जाते?
आमच्या भागात सर्वच पिकाचं उत्पादन घेतले जाते. केळी, कापूस, कांदा, ज्वारी, मका.
आता सध्या कोणत्या कोणत्या पिकाचं नुकसान झालं या भागात?
आता केळी, कांदा, ज्वारी, मका.
आधी पिकाचं नुकसान.
काल झालेल्या गारपिटीच्या नु- नुकसानमध्ये आमचं भरपूर अ, नुकसान झालेलं आहे. स- अ, सरकार मायबाप, तुम्ही जर नाही आम्हाला लवकरात लवकर तात्काळ म्हणजे मदत जाहीर केली तर आम्ही तुमच्या निवडणुकीवर उद्या आम- तुम्ही आमच्या दारात आले तर आम्ही तुम्हाला हकलून लावू, अशी कडकडून तुम्हाला स- शासनाला आम्ही धमकी टाकतो. आणि हे सर्व राज राजकीय नेते यांना आम्ही निवडणुकीच्या दा- वेळेस सर्व शेतकरी मिळून आम्ही बहिष्कार करू.
अशी कळकळून सांगतो, आम्हाला जर तत्- लवकरात लवकर नाही म- हे मिळालं, मदत नाही मिळाली तर आम्ही हे संपूर्ण शेतकरी मिळून आम्ही यायला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. उद्या उद्या मताची भीक मागायला तुम्ही जर आमच्या दारात आले तर तुम्हाला आम्ही कसं हिस- हिसकावून लावू हे तुम्ही फक्त नंतर आम्हाला नंतरच विचारा तुम्ही. आता जर नाही मदत मिळाली तर हे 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 असे हे हे काय हे शेतकऱ्याचे काय हाल आहेत, याच्या मातेच आम्ही पोट भरतो. आम्हाला काही दुसरा तुमच्यासारखा दुसरा काही प- हे नाही आम्हाला आणखीन काही मी- आम्हाला को- कशाची काही शासनाकडून काही मिळत नाही, काय नाही. आम्हाला हेच आहे, याच्याच माते पोट भरतो आम्ही. आमच्या माते तुम्ही आहे, तुम्ही तुम्ही जगता आणि आम्हाला ध- हे असे हे याची नुकसान नाही मिळाल्यामुळे आम्ही काय करायचं? हे असं फळबागाचे नुकसान झाली सर, काय करायचं आम्ही सर याचं? आ?
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.